उसाला पाच हजार भाव देणे शक्य नसेल तर साखर कारखान्याच्या अंतराची अट काढा. रघुनाथदादा पाटील. उसाला पाच हजार रुपये दर देणे हे साखर कारखान्यांना शक्य नच आहे. जर देता येत नसेल तर दोन कारखान्यातील अंतराची अट काढून टाकावी, अशी मागणी शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केली. शेतकऱ्यांच्या उसाला योग्य भाव देण्याऐवजी साखर सम्राटांकडून लुटण्याचा उद्योग करण्यात येत आहे, असा आरोप देखील रघुनाथदादा पाटील यांनी केला. ते SANGLI मध्ये बोलत होते.
त्या दराच्या संदर्भातला की ऊसाचे भाव हे आम्ही पाच हजार रुपये प्रतिटन द्या म्हटलं तर हे अवास्तव मागण्या आहेत असं अनेक सरकारधार्जिण्या शेतकरी संघटना आणि सरकारचे लोक सांगतात, कारखानदार सांगतात. याच्यामध्ये कारखानदार म्हणजे अलीबाबा आणि चाळीस चोर झालेले आहेत. पाच हजार रुपये दर देणं शक्य आहे, परंतु हे देत नाही आहेत आणि हे द्यायचं नाही म्हणूनच यांनी अनेक कायदे जे आमच्या बाजूचे होते ते रद्द केलेले आहेत. हे कायदे सगळे रद्द केल्यामुळं आम्हाला भाव मिळत नाही. जर कारखानदारांना पाच हजार रुपये भाव देणं शक्य नसेल तर त्यांनी दोन कारखान्यातल्या अंतराची अट काढून टाकावी, आम्हाला कारखाना काढायला तरी परवानगी द्यावी, ही आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.